विशाळगडच्या परिसरामध्ये रविवारी जो झालेला हिंसाचार वळण लागलं, त्यानंतर मात्र आज स्वतः shahu maharaj छत्रपती असतील किंवा आमदार सतेज पाटील असतील हे या ठिकाणी आलेले आहेत. कोल्हापूरच्या विशाळगडच्या परिसराच्या पायथ्याला जो गजापूर भाग आहे या ठिकाणी जी दंगल झाली आणि ह्या पाठीमागच्या अशा पद्धतीने गाड्या असतील किंवा या ठिकाणची जी मस्जिद आहे गजापूरच्या परिसरामध्ये याची देखील तोडफोड झाली आणि या इथल्या परिसरामधल्या ज्या महिला आहेत या ठिकाणी आहेत. आणि सध्या कोल्हापूरमधले जे खासदार shahu maharaj आहेत ते स्वतः या ठिकाणी आलेले आहेत यांची विचारपूस करण्यासाठी. कोल्हापूरमधले विशाळगडच्या परिसरामध्ये या पद्धतीने अशा पद्धतीने एक हिंसक वळण लागल्याचं आंदोलन 2 दिवसापूर्वी घडलं होतं. मात्र त्या ठिकाणी shahu maharaj स्वतः या ठिकाणी मात्र येऊन आता या लोकांचं सांत्वन करण्याचा आणि नेमकं त्या दिवशी कोणती घटना घडली, काय झाली याची विचारपूस करण्यासाठी कोल्हापूरच्या या विशाळगडच्या गजापूर गावामध्ये पोहोचलेले आहेत. या ठिकाणी रविवारी हिंसाचार झाला, संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली चलो विशाळगडचा नारा देण्यात आला होता. त्यानंतर शिवभक्तांनी या ठिकाणच्या परिसरामध्ये जी दंगल उसळली त्या ठिकाणच्या परिसराची पाहणी करण्यासाठी मात्र आता सध्या स्वतः shahu maharaj छत्रपती या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.